Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण 12 राशी पाहत आहोत, त्यातील आज आपण चौथी रास पाहणार आहोत, कर्क रास. तर कर्क राशीच्या लोकांसाठी या महिन्याच्या 7 तारखेपर्यंत बुध कुंभ राशीच्या 8व्या घरात प्रवेश करत आहे. त्यानंतर 26 तारखेपर्यंत तो मीन राशीत 9व्या घरात फिरतो. त्यानंतर तो 10व्या घरात मेष राशीत प्रवेश करतो. या महिन्याच्या 7व्या तारखेपर्यंत शुक्र मकर राशीत 7व्या घरात प्रवेश करत आहे व कुंभ राशीत 8व्या घरात प्रवेश करत आहे. तर हा महिना तुमच्यासाठी थोडासा सामान्यच असेल, तर त्याचवेळी मागील महिन्याच्या तुलनेत तो चांगलाही असेल. तुम्हाला आरोग्य आणि आर्थिक समस्यांपासून सावरण्याची संधी मिळेल. तुमच्या सामाजिक स्थितीतही काही सुधारणा होईल. करिअरच्या दृष्टीने हा महिना सामान्य राहील. पूर्वार्धात कामाचा दबाव जास्त असेल आणि अशी वेळ येईल जेव्हा तुम्ही केलेल्या चुकीची जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल. त्याशिवाय तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी किंवा व्यवस्थापकांशी बोलता किंवा पत्रव्यवहार करता तेव्हा काळजी घ्यावी लागेल. मात्र तुम्ही जे बोलता त्याचा गैरसमज झाल्यामुळे काही तुम्ही पाठवलेल्या पत्रव्यवहार वेळेवर न आल्याने किंवा तांत्रिक कारणामुळे तुम्हाला काही अडचण येण्याची शक्यता आहे. परंतु तुमच्या वरिष्ठांनी तुमचा प्रामाणिकपणा समजून घेतला तर तुम्हाला त्यांच्याकडून चांगले सहकार्य मिळेल. तिसऱ्या आठवड्यापासून तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये केवळ ओळखच मिळणार नाही तर विकासही शक्य आहे. नवीन नोकरीचा प्रयत्न करणाऱ्यांना तसेच नोकरी बदलू इच्छिणाऱ्यांना हा काळ अनुकूल परिणाम देईल. आर्थिकदृष्ट्या हा महिना सामान्य राहील. वर्षाच्या पूर्वार्धात खर्चाचे जास्त आहे आणि खर्चाचा मोठा टक्का अनावश्यक गोष्टीवर खर्च होणार आहे. महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापासून उत्पन्नात वाढ झाली नसली तरी मागील कालावधीच्या तुलनेत खर्चात थोडीशी कपात झालेली असून थोडा श्वास घेण्यास जागा मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना सामान्य राहील. पूर्वार्धात मज्जातंतू आणि पोटाशयासंबंधी आरोग्य समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. या काळात अपचन किंवा जठरासंबंधी आरोग्य समस्या तुम्हाला त्रास देतील. तसेच तुम्हाला मानदुखीमुळे काही अस्वस्थता जाणवू शकते. उत्तरार्धात आरोग्य सुधारेल. या महिन्यात तुम्ही तुमच्या खाण्याच्या सवयीबाबत काळजी घ्यावी लागेल. तसेच तुमचे कौटुंबिक जीवन या महिन्यात संमिश्र परिणाम देईल. पूर्वार्धात तुमचा जोडीदार आणि कुटुंबातील सदस्यांसोबत गैरसमज होण्याची शक्यता आहे. या समस्या विशेषतः तुमच्या मित्र किंवा नातेवाईकांमुळे उद्भवण्याची शक्यता आहे. तितके शांत राहणे आहे, वादविवाद टाळणे तुमच्यासाठी चांगले आहे. तुमच्याबद्दलचे गैरसमज स्वतःच दूर होतील. या महिन्यात उत्तरार्धात तुमचा जोडीदार किंवा कुटुंबातील सदस्यांबरोबरचे गैरसमज दूर होतील. तुमची मुले त्यांच्या क्षेत्रात प्रावीण्य मिळवतील. ज्या लोकांचा व्यवसाय आहे त्यांच्यासाठी या महिन्यात व्यवसाय अपेक्षेप्रमाणे होणार नाही अशी शक्यता आहे. विशेषतः तुमच्या व्यवसायाच्या पहिल्या महिन्यात तुम्ही तुमच्या व्यवहारावर व लक्ष केंद्रित करू शकणार नाही, कारण भागीदार आणि ग्राहकांशी झालेल्या वादांमुळे तुमचा बराच वेळ वाया जाईल. तुमच्या व्यवसायाबद्दल अफवा किंवा खोटी माहिती व्यवसायांची वाढवी मंदावू शकते. मात्र दुसऱ्या आठवड्यामध्ये ही अडचण दूर होऊन व्यवसाय पुन्हा जोरावर सुरू होईल. विद्यार्थ्यांनी या महिन्यात अभ्यासात अधिक लक्ष द्यावे. विशेषतः वर्षाच्या पूर्वार्धात अभ्यासात रस कमी राहील आणि संबंधित बाबींमध्ये अडकल्यामुळे वेळ वाया जाईल. या काळात त्यांच्या वाढलेल्या दुर्लक्षामुळे ते परीक्षेत अपेक्षित कामगिरी करू शकत नाहीत. त्यामुळे शक्य तितके इतर गोष्टीवर लक्ष न देता अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे चांगलेच आहे. बुधाची पूजा असल्याने बुधची पूजा अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी, एकाग्रतेसाठी चांगली आहे. हा महिना प्रणयी जीवनासाठी अनुकूल आहे. आपण आपल्या प्रेमिकेच्या सहवासात खूप वेळ घालवाल व त्यामुळे आपण दोघेही एकमेकांसाठी खास व्यक्ती होऊ शकाल. आपल्यातील जवळीक वाढेल. नोकरी करणाऱ्या व्यक्ती आपल्या कामात व्यस्त राहतील. ही व्यस्तताच आपणास पगारवाढ मिळवून देण्यात कारणीभूत ठरेल. तर आज आपण चौथी रास कर्क रास ही आज पाहिलेली आहे. श्री स्वामी समर्थ.